राज्याच्या आदिवासी क्षेत्राच्या बाहेर राहणाऱ्या कोळी जमातीला महादेव मल्हार टोकरे ढोर कोळी जमातीचे जात प्रमाणपत्र आणि जात वैधता प्रमाणपत्र देण्यात यावे असा शासन आदेश अथवा शासन परिपत्रक शासनाने काढावे यासाठी आज पाच दिवस झाले धाडस सामाजिक संघटनेच्या वतीनं आम्ही आज उपोषणाला बसलेलो आहे. पाच दिवस झाले पोटात अन्नाचा कण नाहीये, फक्त पाणी पिऊन आम्ही आज या ठिकाणी बसलोय. हे मुरदाड शासनाला जाग कधी येणार आहे? आमच्या सहनशीलतेचा अंत शासनानं पाहू नये. आम्ही कुणाच्या ताटातलं घेत नाहीये. जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला घटनेमध्ये दिलेलं आहे तेच आम्ही मागतोय. का तर आमची नोंदी जरी एकोणीसशे पन्नास पूर्वीच्या कोळी असल्या आणि असल्या तरीसुद्धा आमच्या नावानं नऊ पॉईंट पस्तीस टक्के फंड घेतला जातो आहे. जनगणना आयोगानं आमची लोकसंख्या ही आदिवासीमध्ये गृहीत धरलेली आहे. मग जर संख्या आदिवासीमध्ये गृहीत धरली आहे आणि ही संख्या धरून जर तुम्ही राजकीय आरक्षण हे पंचवीस आमदार घेत आहात, लोकसभेचं आरक्षण नऊ टक्के प्रमाणे चार खासदार घेत आहात, नऊ पॉईंट पस्तीस टक्के प्रमाणे ट्रायबल डेव्हलपमेंट फंडाची तरतूद ही लोकसंख्या धरून करत आहात, तर फक्त मग एकोणीसशे पन्नास पूर्वीच्या कोळी नोंदीवरून आम्हाला जात प्रमाणपत्र आणि वैधता प्रमाणपत्र देण्यात यावे असा शासन आदेश काढण्यासाठी अडचण काय? आणि जर पंचवीस आमदार विरोध करतात असं तुम्ही म्हणत असाल तर त्या पंचवीस आमदारांना विचारा ना, प तुमचे हे पंचवीस आमदार कोणत्या लोकसंख्येवर गृहीत धरलेले आहेत? तुम्ही नऊ पॉईंट पस्तीस टक्के फंड कसे घेत आहात? चौदा जिल्ह्यासाठी पंचवीस आमदार कसे? याचं उत्तर तुम्ही देऊ शकता का? देवेंद्र फडणवीस साहेबांना मला विनंती करायची आहे, तुम्ही खूप हुशार आहात, तुम्हाला महाराष्ट्राचा खडा ना खडा माहीत आहे, प्रत्येक जाती धर्माचा अभ्यास तुमच्याकडे आहे. आमचा प्रश्न दोन हजार चौदालाच तुम्ही आम्हाला वचन दिलेलं आहे. काँग्रेस सरकारच्या विरोधात तत्कालीन तुम्ही विरोधी पक्षनेते होता, तत्कालीन काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या सरकारला देता की जाता इशारा देण्यासाठी आम्ही मुंबईमध्ये मेळावा घेतला तुमच्या नेतृत्वाखाली, तुम्ही होता, एकनाथ खडसे साहेब होते, विनोदजी तावडे साहेब होते. तुम्ही आम्हाला चौदाला वचन दिले, बाबांनो ह्या सरकारनं तुम्हाला न्याय दिला नाही, तुम्हाला न्याय देणारं सरकार सत्तेत आणा म्हणून आम्हाला आव्हान केलं. दोन हजार चौदाला आम्ही तुम्हाला भरभरून मतदान केलं म्हणून तुम्ही सत्तेत आला, परंतु ज्या लोकांनी तुम्हाला मतदान देऊन सत्तेमध्ये पाठवलं त्या लोकांना मात्र तुम्ही गेले दहा वर्ष झालं न्याय दिला नाही, हे नैतिकतेमध्ये बसत नाही. फडणवीस साहेबांना विनंती आहे, आमचा प्रश्न तुम्हाला माहीत आहे, ताबडतोब हे शासन आदेश निर्गमित करा, तरच हे उपोषण माघार घेतलं जाईल. अन्यथा माघार कोणत्याही परिस्थितीमध्ये हे आंदोलन आम्ही माघार घेणार नाही. प्रसंगी बलिदान द्यावं लागलं तरी चालेल, पण जोपर्यंत माझ्या उद्ध्वस्त झालेल्या समाजाला न्याय भेटत नाही तोपर्यंत हे आंदोलन कोणत्याही परिस्थितीमध्ये थांबलं जाणार नाही.
नाही ते अरविंद मग म्हणताय
बाबा कुठे बापू?
आमदार साहेब.
काय बापू या, नमस्कार.
अरुण भाऊ.
मला काय तुम्ही सांगा फडणवीस साहेबांना, जे चौदाला तुम्ही आम्हाला वचन दिलं होतं ते पूर्ण करा, आम्हाला न्याय द्या. का तर आमची लोकसंख्या गृहीत धरून आमदार घेतले, खासदार घेतले, नऊ पॉईंट पस्तीस टक्के फंड घेतला जातो आणि महाराष्ट्रात सगळ्याच्याच नोंदी एकोणीसशे पन्नास पूर्वी कोळी कायद्याने झालेल्या आहेत ना. एकोणीसशे एक ते एकोणीसशे एक्केचाळीस पर्यंत या देशात कोणाचं राज्य होतं? ब्रिटिशांचं राज्य होतं. मग ब्रिटिशकालीन तत्कालीन जनगणना आयोगाचे आदेश होते, कोळी जमातीच्या सब ट्राईबचा उल्लेख न करता पाच रुपये कोळी नोंदी घ्या. कोळी या सामान्य संस्थेखाली आमच्या नोंदी घेतली म्हणून जनगणना आयोगाचे नंबर चौदा असेल, शालेय नोंदी असतील, याच्यामध्ये आमच्या नोंदी कोळी झाल्या एकोणीसशे पन्नास. याच्यात आमचा दोष काय? जे नोंदी शासनाने केल्या असं दोष त्याच्यामध्ये काय? म्हणून आम्हाला कोळी नोंदी एकोणीसशे पन्नास पूर्वीच्या कोळी नोंदी मान्य करून आम्हाला महादेव मल्हार
पन्नासच्या अगोदरच्या पासून.
हो ना, एकोणीसशे पन्नास पूर्वीच्या नोंदी आमच्या नुसत्या कोळी झाल्या, पोटजातीचा उल्लेख न करता. का झाल्या? तर जनगणना आयोगाचे आयुष्य आदेशच होते ना.
आणि हे डी एस पी ऑल मराठा होता आहे, डी एस पी सहित आहे.
एकोणीसशे पन्नास एकोणीसशे एक ते एकोणीसशे एक्केचाळीस पर्यंत ज्या जनगणना झाल्या त्या ब्रिटिश सरकारनं केल्या. त्या तत्कालीन जनगणना आयोगाचे आदेशच होते असे की यांच्या नोंदी फक्त कोळी या सदराखाली घ्या, महादेव मल्हार टोकरेचा उल्लेख करू नका. आणि त्यांनी परत असा अहवाल दिलाय, जरी यांच्या नोंदी कोळी झाल्या असल्या तरी महादेव हे सगळे महादेव मल्हार टोकरे डोरकोळी आहेत असा उल्लेख केला त्यांनी. त्यानुसार आमच्या नोंदी कोळी घेतल्या एकोणीसशे पन्नास पूर्वीच्या. आता तुम्हाला आम्ही जात प्रमाणपत्र आणि वैधता मागायला गेले की तुम्ही म्हणताय तुमच्या एकोणीसशे पन्नास पूर्वीच्या नोंदी कोळी झाल्या, तुम्हाला महादेव कोळी प्रमाणपत्र कसं द्यायचं? आणि तेच कोर्टात गेले की कोर्ट देत आहे आम्हाला. मग तुम्हीच द्या ना, एक शासनादेश काढा, द्या ना, तुम्ही सत्तेतले आमदार आहात,
कोर्टात गेल्यावरती
मिळते ना.
शंभर.
हा बरं, आदिवासी काय पाच जिल्हे आहेत, त्या पाच जिल्ह्यातल्या सगळ्या कोळ्यांच्या नोंदी कशा आहेत बघा.
त्रास आलाय का? त्रास लढवले. काकाला फोन लावा की.
कोळीच आहेत सगळे. आमच्या जाती अशा नाही, त्यांच्या पण आहेत ना. मग त्यांना कोळी नोंदीवरून तुम्ही जात प्रमाणपत्र देता. शासन नाही म्हणते ना, शासन आमचं ऐकून घ्यायला तयार नाही. चौदा वर्ष झालं.
एवढं वर्ष झालं.
शासन कशामुळे ऐकून घेत नाही? ते जे पंचवीस आमदार आहेत त्या क्षेत्रातील, ते पंचवीस आमदार आणि चार खासदार, ज्या वेळेस त्यांना हे आमदारकीचं आरक्षण पडतंय, आता पंचवीस आमदारचं एस टीचं आरक्षण पडतोय, तो पूर्ण सगळ्या महाराष्ट्रातील कोळी हे लोकसंख्या ग्राह्य धरून टाकतात. चार खासदार आणि पंचवीस आमदार. आणि ज्या वेळेस फॅसिलिटी द्यायचा विषय येतो तर त्यावेळेस म्हणतात की या क्षेत्रामधलेच कोळी आहेत ते आमदार. हे प्रत्येक वेळेस शासनावरती दबाव टाकतो. ते काँग्रेसचं सरकार असू द्या, बीजेपी सरकार असू द्या, कुणाचं सरकार असू द्या, ते प्रत्येक वेळेस ते पंचवीस आमदार आणि चार खासदार काय करतात की तिकडच्या लोकांना तुम्ही देऊ नका, नाहीतर आम्ही सगळे राजीनामा घ्यायला लागलो.
एक काढ घेतलं मराठी विरुद्ध आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतंय देत नाही?
नोकरी नाही
घेतल्याशिवाय राहत नाही.
या सरकारचं करायचं काय?
सगळीकडे देतात. आता यांनी सरांनी जे म्हणले तुम्हाला, हे
खाली मुंडीवर पाय.
या सरकारचं करायचं काय?
आता कोर्टामध्ये गेले की मिळतात.
खाली मुंडीवर पाय.
त्यांनी जे रिजेक्ट करतात हे प्रांत तोच आम्ही
आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
तुम्ही पुन्हा परंतु
कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतंय देत नाही?
आता ज्यावेळेस सरांनी जे सांगितलं तुम्हाला की त्यावेळेस
घेतल्याशिवाय राहत नाही.
आमच्या मागण्या मान्य करा.
कसं नोंद होतं
सर्व एकच संघटना का आदिवासी विभागाचं वेगळं आहे ना आपल्याला?
नाही, ते पाच जे आहेत ना,
नाही नाही, मी काय म्हणतो, स्तरावरती किंवा भारत सरकार
म्हणजे असं नाही की इथंच फक्त कोळी राहतात, म्हणजे सगळीकडे राहू शकतात.
कोळी सगळीकडे असतात.
हा, मग त्यांचं म्हणणं ते एकूण आता जे प्रांताने आपले जे हे आहेत ना, त्यांनी तेच कायदा दाखवतात अजून छत्री बंधून.
आणि ज्यावेळेस माझं काय म्हणणं विचारात ज्यावेळेस आपण एकत्र येतो, राष्ट्रीय स्तरावरती एकत्र असतो, राज्य स्तरावरती असेल, प्रादेशिक स्तरावरती एकत्र असतो, ज्यावेळेस आपण ज्यावेळेस संघटनेच्या काम करतो
हा,
संतोषराव काय सांगताय आमदार साहेबांना?
ते तिकडे विस्तारित येतात.
सगळं माहितीये ना बापूला, सगळं आपला अभ्यास आहे, खाना मात्रा सगळं.
संघटना म्हणून वेगळी आहे, आदिवासी कोळी म्हणून किंवा मराठा वेगळी आहे.
म्हणजे संघटनेचा विषय नाही साहेब, आमच्या हक्काचा
नाही, संघटनेचा
नाही नाही, मी काय विचार करतोय,
विषय आहे.
नाही नाही, त्यांचं त्यांचं म्हणणं काय आहे,
पदाधिकारी ज्यावेळेस आपण बसतो आपण त्यावेळेस कसं बसतो, काय मी काय म्हणा नीट समजून, राष्ट्रीय स्तरावरती कोळी समाज म्हणून एक संघटना असणार आहे किंवा प्रादेशिक स्तरावरती असणार
हम्म हम्म हम्म
संघटना खूप आहे सर, खूप संघटना आहे.
संघटना भरपूर आहे.
असू द्या ना, संघटना असू द्या, वेगळ्या वेगळ्या असू शकतात.
हम्म हम्म.
कोळी समाज काल परवा प्रश्न विचारत आता जे म्हणतो चार खासदार आणि पंचवीस आमदार हे दबाव आणतात, बरोबर.
हम्म. हम्म.
पण मला काय विचारायचं, ज्यावेळेस आपली प्रादेशिक स्तरावरती संघटना, त्यावेळेस ते लोक आपल्या प्रादेशिक ह्याच्यात आहेत का प्रादेशिकाच्या बाहेर आहेत आदिवासी वेगळे?
हम्म.
ते वेगळेच आहे.
आदिवासीमध्ये कोळी एकटा नाही, पंचेचाळीस जाती आहेत त्याच्यामध्ये. आदिवासीमध्ये गावी, तडवी, पाडवी, भिल्ल, कोकणा आहेत ना.
नाही नाही, तुम्ही तुम्ही जे म्हणतात, तुम्ही जे बोलता ना तसं त्यांची जो संघटना आहे ना, त्यांची सेपरेट ते मधुकर गुजर असू द्या किंवा वळवी असू द्या, जे जे
हिरामन कोचरे.
त्या त्या एरियात काम करतात प्रत्येक
आपल्या आदिवासी म्हणून ते
हा हा
प्रत्येक जण हा आपापल्या एरियात काम करतात.
ते आम्ही मी आम्ही ओरिजिनल आहो असं म्हणणारे ते लोक आहेत आणि आम्हाला बोगस आहे असं म्हणतात.
ते लोक हा
पण वास्तविक आता पंचेचाळीस जमातीपैकी सर केवळ
आपल्यात असं वेगळे वेगळे आहेत. आदिवासी भागाचा एक वेगळा गट आहे.
हा
हा
बरोबर बरोबर.
सर, हा,
आणि त्यांनी शासनावरती दबाव टाकतात.
ते पाच प्रमाणे देतात
त्यांनी दबाव टाकून आम्हाला आतमध्ये घेतच नाही. फक्त लोकसंख्येचा वापर आमच्यासाठी.
कसं आहे आता ब्राह्मणामध्ये देशाचं ब्राह्मण काय तर ब्राह्मण ऋग्वेद ब्राह्मण हे जे ब्राह्मणाचे जसे प्रकार आहेत, तसे कोळीमध्ये मल्हार कोळी, महादेव कोळी, ठोकरे कोळी असे. मग त्यावेळेस जे नोंदी झाले ते ब्राह्मण म्हणूनच झाले ना. म्हणजे देशात ब्राह्मण, कोकणात कोकणात एलसी वरती नाही. मग तसं कोळ्यांच्या सुद्धा एलसी वरती ज्यावेळेस एकोणीशे पन्नासला ना कोळी म्हणूनच नोंदी येतात त्यावेळेस. म्हणजे आपण त्यावेळेस खेडेगावात लहानपणी काय करायचे, कुठल्या रे कोळ्याचे कोळी म्हणून टाका, अशी ते नोंदी व्हायची ना. मग तसे नोंदी आहेत
सर. ते ओरिजिनल म्हणतात का नाही, त्यांच्या पण सगळ्याच्या नोंदी कोळी आहेत.
त्यांची पण कोळीच आहेत ना.
असं नाही की त्यांच्या महादेव कोळी एकोणीसशे पन्नासच्या मध्ये, पण त्यांना देतात.
लोक काहीतरी तुम्हाला आधार देत असेल ना, असं कसं काय कोण
मग देते ना, कोण म्हणते या.
काहीच नाही त्यांना सेम.
काहीतरी आधार धरूनच तुम्हाला प्रमाणपत्र देत असेल.